नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ऐकू आनंदे संस्कारगोष्टी या आपल्या उपक्रमात मी कस्तुरी कुलकर्णी तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत करते. आपल्या या उपक्रमात आज आपण गोष्ट क्रमांक 150 ऐकणार आहोत. बालमित्रांनो, आजच्या गोष्टीचे नाव आहे आजीबाईंची प्रेरणा. चला तर मग सुरू करूयात आजची गोष्ट. एकदा छत्रपती शिवाजी महाराज एका मोहिमेवर गेले होते. मात्र त्यांना अपेक्षित यश मिळतच नव्हते. 2 दिवसानंतर शिवाजी महाराज परत फिरले. परत येत असताना त्यांना वाटेत घनदाट जंगल लागले आणि महाराज रस्ता चुकले. जंगलातून मार्ग काढत असताना एका म्हाताऱ्या आजीच्या झोपडीपाशी ते येऊन थांबले. दिवसभर उपास घडल्याने महाराजांना भरपूर भूक लागली होती. न राहून महाराजांनी त्या आजीबाईंना भोजनाची व्यवस्था करण्याची विनंती केली. आजीबाईंकडे अन्नधान्याची वाणवा होती. घरात धान्यच नव्हते, पण तरीही घरात असलेल्या काही गोष्टी वापरून त्यांनी महाराजांना आणि मावळ्यांना मौसूद भात वाढला. शिवाजी महाराजांना एवढी भूक लागली होती की त्यांनी क्षणाचाही विलंब न करता जेवायला सुरुवात केली. पण भात एवढा गरम होता की महाराजांच्या बोटांना चटका बसला. महाराजांनी हाताला फुंकर मारत चटका शांत करण्याचा प्रयत्न केला. मग जवळ बसलेली ती आजीबाई शिवाजी महाराजांचे वागणे पाहत होती. तिला राहावले नाही आणि मग ती शिवाजी महाराजांना म्हणाली, बाळा, तुझा चेहरा शिवाजी महाराजांसारखा आहे. तुझी बुद्धीही शिवाजीसारखी असल्याचे दिसते आणि तुझे वागणेही त्यांच्यासारखेच आहे होय. पण शिवाजी जसे वेडेपणाने सध्या वागत आहे तसेच तू वागत आहेस.
त्या आजीबाईचे बोलणे ऐकून शिवाजी महाराजांना खूप आश्चर्य वाटले. ते म्हणाले, आजीबाई, शिवाजी अत्यंत बुद्धिमान आहे असे मानणाऱ्या अनेक विद्वानांना, बुद्धिवंतांना मी ओळखतो. मग शिवाजीचे सध्याचे वागणे वेडेपणाचे आहे असे आपल्याला का वाटते? असा प्रश्न शिवाजी महाराजांनी आजीबाईंना विचारला. तेव्हा ती आजीबाई म्हणाली, तुम्हाला जेवण वाढले तेव्हा पानात असलेली आणि गार झालेली कंदमुळे खायची सोडून तुम्ही थेट गरम भात खायला सुरुवात केली. गरम भातामुळे बोटांना चांगलाच चटका बसला. मग मला सांगा, हे वागणे वेडेपणाचे नाही तर काय? आणि शिवाजी देखील सध्या असाच वेडेपणा करत आहे. दूर अंतरावर असलेले छोटे छोटे किल्ले काबीज करायचे सोडून सरळ मोठ्या किल्ल्यांवर विजय मिळवण्यासाठी लढाई करतोय. मग पराभव आणि निराशा पदरी पडणारच. त्या आजीबाईच्या या दोन वाक्यांनी शिवाजी महाराजांचे डोळे उघडले. त्यांच्या डोक्यात लख्ख प्रकाश पडला. मोठा विजय मिळवण्याआधी छोट्या छोट्या चढाया यशस्वी करायला हव्यात. छोट्या किल्ल्यांवर विजय मिळवून हळूहळू विस्तार करत मोठे किल्ले काबीज करायला हवेत. अशी मोठी शिकवण शिवाजी महाराजांना मिळाली. मग याच शिकवणीच्या जोरावर शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन करताना शेकडो किल्ले जिंकले. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक म्हणून शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला त्यावेळी शिवाजी महाराजांच्या राज्यात सुमारे 400 किल्ले होते. अशा प्रकारे आजीबाईंच्या प्रेरणेमुळे शिवाजी महाराजांना योग्य दिशा मिळाली आणि ते स्वराज्य स्थापन करण्यात यशस्वी झाले. काय येतंय ना लक्षात? मग तुम्ही सुद्धा शिवाजी महाराजांची प्रेरणा घ्या.
आणि त्यांच्यासारखे आदर्श वागण्याचा प्रयत्न करा. काय करणार ना प्रयत्न? चला तर मग उद्या पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा गोष्टीसोबत आपल्याच लाडक्या उपक्रमात, ज्याचं नाव आहे ऐकू आनंदे संस्कार गोष्टी. तोपर्यंत नमस्कार.